नमस्कार, अ, मी महाराष्ट्र शासन कृषी विभाग अ, अंतर्गत अ, निमगिरी सज्जातला कृषी सहाय्यक आहे. अ, या ठिकाणी आज अ, आम्ही बीज प्रक्रिया, भाताची बीज प्रक्रियाचा कार्यक्रम घेतलेला आहे. अ, तसेच या ठिकाणी सर्व शेतकरी बंधू अ, या ठिकाणी सर्व शेतकरी बंधू उपस्थित आहेत. अ, भरपूर शेतकरी आले आणि भरपूर शेतकरी काही घरी पण गेले. अं, याच अ, याच्या अंतर्गत आम्ही बीज प्रक्रिया अंतर्गत आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. त्यामध्ये अं, काय फायदा होतो हे शेतकऱ्यांना पटवून सांगितलं. तसंच अ, चार सूत्र पद्धतीने भात लागवड याबद्दल शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं आणि अ, <clears throat> महाडीबीटी अंतर्गत यांत्रिकीकरण, त्याच्यापासून मिळणारे फायदे, पी एम किसान कोणाचे त्रुटी असतील आणि अ, त्या कशा सोडवाव्या याबद्दल मार्गदर्शन का केलं. अ, भाताची बीज प्रक्रिया करत असताना अ, तीन पद्धतीने भाताची बीज प्रक्रिया केली जाते. एक म्हणजे मिठाची बीज प्रक्रिया, दुसरी म्हणजे जैविक बीज प्रक्रिया आणि तिसरी म्हणजे रासायनिक बीज प्रक्रिया. परंतु भाताची बीज प्रक्रिया करत असताना सुरुवातीला मिठाची बीज प्रक्रिया करावी आणि मिठाची बीज प्रक्रिया झाल्याच्या नंतर तो भात वाळू घालावा, सावलीमध्ये वाळू घालावा. अ, त्यामुळे <clears throat> त्यामध्ये रोग रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अ, नंतर भात वाळू घातल्याच्या नंतर काही टायमांनी भात वाळल्याच्या नंतर अ, त्याला जैविक बीज प्रक्रिया करावी. त्यामध्ये हे ॲझोटोबॅक्टर म्हणून खत आहे, याचा वापर करावा. अ, प्रति किलो बियाणासाठी अ, अडीच ग्रॅम एवढं अ, या खताचा वापर करावा. यामुळं अ, भाताचं रोपाची वाढ जास्त होते. बीज बीज प्रक्रिया केल्यामुळं अ, तुमचे म, जे औषधीला पैसे लागणार आहेत ते तुमचे पैसे वाचणार आहेत आणि अ, बुरशीजन्य रोगापासून याचं संरक्षण होतं. तरी महाराष्ट्र शासन कृषी विभाग सर्व शेतकऱ्यांना आवाहन करत आहे की सर्व शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया करावी. असताना सुरुवातीला आपण काय करतो, डायरेक्ट बियाणे आणतो, त्याच्यातलीच पावडर सोलतो आणि देतो टाकून, बरोबर का नाही? तर त्यासाठी तुमच्या भातावर कोणत्याही प्रकारचे बुरशीजन्य रोग येऊ नये यासाठी महाराष्ट्र कृषी महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांनी नवीन नवीन पद्धतीने तंत्रज्ञान आणलेलं आहे सध्या तरी. त्याच्यामध्ये श्री पद्धत, चार सूत्र भात लागवड पद्धत आणि अजून एक नवीन पद्धत आणली त्यांनी, तर आता आपण काय करणार आहे, याच्यामध्ये <clears throat> सुरुवातीला मिठाची बीज प्रक्रिया करणार आहे. मिठाची बीज प्रक्रिया करत असताना मीठ घेणार आपण.
काय म्हणलं इथं
ज्या जेवढं बियाणं त्या पद्धतीने आपण मिठाची बीज प्रक्रिया करणार सुरुवातीला.
असं करायचं बरं का, आपलं सांगायचं बरोबर का असं मला अशा प्रकारे.
पाणी जेवढं आपण बियाणे टाकणार त्या पद्धतीने पाणी घ्यायचं आणि पाणी हलवायचं. त्याच्यामधलं जे मीठ आहे ते सगळं विरघळू द्यायचं. त्याच्यामध्ये आपण आता हे एक किंवा दीड किलो बियाणे असले ते टाकणार. याच्यामुळे काय होतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि हे जे वरचं बियाणे तरंगलेलं, हे जे बियाणे असतं हे सर्व बियाणे मेलेलं असतं, त्याच्यामुळे हे बियाणं काढून टाकून द्यायचं.
हां, ठीक आहे.
या बियाण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा जीव नसतो. म्हणजे आता हे एवढं बियाणं तुमचं वाया गेलेलं बियाणं आहे. आपण काय करतो, सरसकट सर्व सर्वचे सर्व बियाणं पेरून टाकतो. आता हे काय करायचं, बियाणं सावलीमध्ये वाळू घालायचं. जरसं सावलीमध्ये याच्यातून बियाणं
उन्हात नाही.
नाही, उन्हामध्ये नाही, सावलीतच वाळू घालायचं.
हॅलो. हा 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 हा
ज्या दिवशी भाताची लागवड करायची आहे त्या दिवशी पण करू शकता किंवा मग त्याच्या आणल्या दिवशी करायचं सगळ्या गोष्टी.
हा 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 हा.
त्याच्यामध्ये खराब पाणी आहे सगळं, सर्व खराब पाणी आहे.
त्याच्यातली माती बिती ते
हा, माती वगैरे. आता हे जे बियाणं आहे जसं वाळू द्यायचं, पण ते सावलीमध्येच. हा
हा, उन्हामध्ये नाही टाकायचा.
नाही तर आपण इथं
इथंच ठेवायचं का ताडपत्र?
हा, ताडपत्री टाकायची चालेल, त्याला काय.
हा चालू.
बरं.
नंतर पेराय उपयोगी येणार आहे त्या खडक्यात
अशी कोण करते बरं पद्धत?
इकडे तर कोणच नाही.
नाही ना,
कोणीच नाही.
नाही नाही,
करायला पाहिजेत. आता तुम्ही जर तिकडे उच्चिल आंबोली साईडनं जर गेला ना तर या पद्धतीचा वापर जास्त
हा हा
ते संघातून बी आणलं ना, ते ते हे असते ना, ते
करतात.
पावडर.
काही जण हा ते सांगत होते
हां,
पण
हे पावडर
चोळा आणि ती टाकून द्या.
हम्म
सोळा ना असे सावलीला सुकव,
हां हां.
ती पावडर जे काही कामाची नसते,
ते ते पण पाण्यामध्ये नाही करून ते काळपट पावडर
त्या पावडरपेक्षा आहे ना हे जे औषध आहे ॲझोटोबॅक्टर हे महत्वाचं आहे.
हा हा हा
त्याच्यामुळे काय रोगप्रतिकारक शक्ती वाढते बियाण्याची. दुसरी गोष्ट, जे बुरशीजनक रोग आहेत ते त्याच्यावर भाताचं जे रोप रोपाचं भाताचं जे रोप असते त्याच्या ज्या मुळा असतात त्याच्यावर येत नाही.
हा
त्याच्यात प्रमाण असेल
हम्म आत्ता अडीच म्हणजे समजा एक किलो जर बियाणे घेतलं त्याला अडीच ग्रॅम एवढं याचं प्रमाण वापरायचं. दहा किलोला अडीचशे ग्रॅम. तर आपण हे जरासं वाळू द्यायचे. तुम्ही ज्यावेळेस हे बीज प्रक्रिया करणार आहात त्या दिवशी किंवा त्याच्या आणल्या दिवशी ही बीज प्रक्रिया करायची.
हा हा
तुम्ही आता तुमच्या जवळचं बियाणं आणि हे बियाणं याच्यामध्ये फरक बघसाल तुम्ही, लगेच फरक दिसेल तुम्हाला.
असं आहे ना. सोपी पद्धत आहे, म्हणजे आपण करते नाही ना.
करायला पाहिजे.
आपण काय आशीर्वाद
आता बघा याच्या तुम्ही आता जर समजा एवढं बियाणं आणलं, एक कट्टा जरी बियाणं आणलं तुम्ही तीस किलो, तर त्याच्यातलं कितीतरी बियाणं खराब निघाल.
हा हा
आपण काय करतो, सरसकट बियाणे पेरतो आणि सरसकट बियाणे पेरल्यामुळं त्याच्यात
हा
ते उतरत नाही.
आपण जवळजवळ दहा टक्के तरी बियाणे खराबच पेरतो.
हा
मग आपण मग विचार करतो की अरे आपले रोपे काहून नाही जास्त आले गड्या.
हा, कमी कमी
हा.
हम्म.
दुसरी गोष्ट, भाताची लागवड करत असताना आपण काय करतो, पारंपरिक पद्धतीने भात लागवड करतो. भात दाट दाट लागवड करतो. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर भात लागवड करत असताना आहे ना, सर्वांनी आपल्या एरियामध्ये सर्वांनी काय करायला पाहिजे, दोरी पद्धतीने भात लागवड करायला पाहिजे. म्हणजे चार सूत्र पद्धतीने भात लागवड करायला पाहिजे. पहिली पहिलं सूत्र त्याच्यातलं काय आहे की भात लागवड करत असताना हे जे आहे बीज प्रक्रिया, बीज बीज प्रक्रिया करायची. त्याच्यामध्ये एका किलोला अडीच ग्रॅम ॲझोटोबॅक्टर वापरायचं, मीठ प्रमाणानुसार वापरायचं स्टार्टिंगला, सुरुवातीला. भाताची लागवड करत असताना चार सूत्र पद्धतीने लागवड करायची. त्याच्यापैकी पहिलं सूत्र आहे भाताचं जे पेंडा असतो किंवा तूस असतं ते जाळायचं आणि त्याची जी काळी राख आहे ती त्या भातामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही चिखलणी करणार आहे त्याच्यामध्ये टाकायची. म्हणजे त्याच्यामध्ये त्याच्यापासून काय मिळतं तुम्हाला, सिलिकॉन नावाचा घटक मिळतो. दुसरं सूत्र असं सांगतं, भातामध्ये हिरवळीच्या खताचा वापर करायचा. हिरवळीचं खत कोणतं आहे, ताग द्यायचा किंवा चिचेचे पालं. जर समजा तुम्हाला एका एकरमध्ये जर भाताची लागवड करायची त्याच्यामध्ये तीस टन किंवा तीस किलो गिरीपुष्पाचे पानं एवढा त्याच्यामध्ये वापर करायचा. आणि ज्यावेळेस तुम्ही भाताची लागवड करणार आहे त्याच्या आधी जी चिखलणी करणार आहात त्याच्यामध्ये ट्रॅक्टर फिरवणार आहे तुम्ही, बरोबर, किंवा त्याच्या आधी एक महिना आधी तुम्ही तागाचं लागवड करायची. भाताचं चार सूत्र पद्धतीमध्ये तिसरी पद्धत आहे, तुम्ही दोरी पद्धतीने लागवड करत असताना पंधरा बाय पंचवीस असं त्याचं अंतर ठेवायचं. आणि चौथं सूत्र असं सांगतं की ज्यावेळेस तुम्ही भात लागवड करणार आणि तुम्ही जी खत देणार आहे गोळी खत, त्याच्यामध्ये तुम्ही काय करता, कोण युरिया खत मारत असाल फेकून, आणि ते फेकून मारल्यानंतर ते काय करतं, ते पावर पाऊस आला तर ते वाहून जातं, म्हणजे त्याच्यापासून तुम्हाला फायदाच नाही भेटत. जास्त कमी ते काय होतं, पाचच टक्के तुम्हाला लागू होतं. जर तुम्ही युरिया ब्रिकेटची जर गोळ्या दिल्या म्हणजे चार झाडाच्या मधामध्ये, तर त्याच्यामुळे त्या झाडाची वाढ जास्त होते. आणि ते अंतर जास्त ठेवलं ना आपण, समजा जेवढं तुम्ही कमी अंतर ठेवणार त्या झाडामध्ये तेवढं त्या झाडाला हवा कमी लागणार, आणि जेवढं तुम्ही जास्त अंतर ठेवणार तेवढं ते झाड वाढणार. त्याच्यामुळे झाडाची वाढ जास्त होते आणि त्याला <clears throat> कोंबे जास्त लागणार. तर अशी पद्धतीने तुम्ही लागवड करायची. आता याच्यामध्ये आपल्याला पुढची प्रोसेस करायची. आता अडीच ग्रॅम याच्यामध्ये काय करायचं, हे आपण टाकणार ॲझोटोबॅक्टरची बीज प्रक्रिया चालू आहे यार. आता जे पहिलं बियाणं आहे आणि आता जे बियाणं आहे याच्यामध्ये तुम्हाला पाच मिनिटात फरक जाणवल. याच्यातून काय फायदा मिळतो आपल्याला कोणी सांगू शकतं का? याच्यामधून याच्यापासून रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. दुसरी गोष्ट, बियाण्याची उगवण क्षमता वाढते. तिसरी गोष्ट, पिकाच्या उत्पादनामध्ये वाढ होते. आणि तिसरी गोष्ट चौथी गोष्ट आहे, बीज प्रक्रियेसाठी कमी खर्च लागतो. <clears throat> आता तुम्ही पहिलं जे बियाणे असाल तर आणा बरं जसं आपण त्याच्यात दाखवतो फरक फरक डायरेक्ट आताच्या आता फरक दाखवतो आहे का नाही?
हम्म. हम्म.
या बरं फरक वाटतो का नाही वाटत? आता हे अजून मी जर सुकलं तर अशी चमकी मारतं की तुम्ही विचार बी नाही करणार असं पाहतो. त्याला अजून टाइम आहे. तर मग आता आपण भात लागवड कशी करणार आहे काय सांगितलं आता?
आता चार सूत्र
चार सूत्र पद्धतीने भात लागवड करायची.
चार सूत्र
चार सूत्र पद्धतीमध्ये पहिलं सूत्र काय आहे, ज्यावेळेस आपण भात लागवड करणार आहे त्यावेळेस पेंडा जाळायचा किंवा मग तूस जाळायचा.
पेंडा जाळा.
तूस जाळायच्या नंतर त्याच्यामध्ये काय भेटतं आपल्याला, सिलिकॉन नावाचं घटक मिळतं. दुसरं सूत्र काय सांगतं की भाताच्या मध्ये हिरवळीचं खत, म्हणजे ते कोणतं खत, तागाचं. आता जर तुम्ही उच्छिल किंवा आंबोली साईडला जर गेला तिकडे जवळजवळ नव्वद टक्के भात हे चार सूत्र पद्धतीने केला जातो.
हां.
आपल्या इकडं उत्पादन काऊन कमी होतं, त्याचं कारण हेच आहे की आपण दोरी पद्धतीने लागवड करत नाही. आणि नुसतं दोरी पद्धतीने लागवड करून चालत नाही, त्याच्यामध्ये सर्वच्या सर्व सूत्र वापरले गेले पाहिजेत. त्याच्यात पहिलं सूत्र आहे ते तूस जाळायचं, तुसापासून जी राख मिळते काळी राख, त्याचा वापर करायचा, त्याच्यापासून सिलिकॉन नावाचा घटक मिळतो. दुसरं सूत्र आहे तागाचा किंवा गिरीपुष्पाचा वापर करायचा. तिसरं सूत्र आहे की पंधरा बाय पंचवीस सेंटीमीटर एवढं अंतर ठेवायचं. ती दोरी तेवढी, त्या दोरीला आपण काय करायचं, कडदोडे किंवा काहीतरी बांधायचं तेवढ्या अंतरावर, माप घ्यायचं तेवढं आणि त्या पद्धतीनं लागवड करायची. दिसायला पण सुटसुटीत दिसतं. आणि चौथं सूत्र आहे गोळी खत वापरायचं. गोळी खतच का वापरायचं? कारण की त्याच्यामध्ये साठ टक्के युरियाचं प्रमाण असतं आणि चाळीस टक्के डी ए पीचं प्रमाण असतं. गोळी खत वापरल्याच्या पाठीमागचा फायदा असा आहे की तुमचं खत वाहून जात नाही, ते त्या झाडाला लागू होतं आणि त्या झाडाची वाढ जास्त होते. अंतर जास्त ठेवण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की त्या झाडाला हवा लागते आणि त्या हवेमुळं झाड जास्त मोठं होतं आणि ओंबे जास्त लागतात. त्यासाठी या चार सूत्र पद्धतीचा वापर करायचा शास्त्रज्ञाने सांगितलेले, तसं कृषी विभागाने बी सांगितलेले. आपल्या इकडचे लोक ऐकतात पण करत नाही.
हां हां
जर तुम्ही ह्या पद्धतीचा अशा पद्धतीने जर वापर केला, हा, पण सुरुवातीलाच आता काही लोकांचं असं म्हणणं आलं की बुवा आमची जमीन खराब होते, गोळी पद्धत गोळी जर गोळी जर लावली तर, गोळी जर टाकली तर.
जेवढं पातळ लागेल तेवढं भात पण चांगलं होतं ना.
पण जर तुम्ही जर त्याच्यामध्ये जर शे शेणखत दिलं स्टार्टिंगला सुरुवातीलाच तर ती खराब होणार नाही ना.
हं. हां. आमच्याकडे एकर शेणखतच असते.
शेणखताचा जास्तीत जास्त वापर करायचा, सेंद्रिय पद्धतीचाच जास्त वापर करायचा.
हां हां हां.
सध्या रोगराईमुळं जीवन सध्या जीवनाचं लय अवघड झालेलं आहे. कोणकोणते रोग येतील सांगता येत नाही.
बरोबर.
आपल्या इकडचं अन्नाला जास्त मागणी काऊन आहे?
हां.
कारण की ते गावरान असतं आणि तिकडचं अन्न त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे औषधी फवारल्या जातात आणि त्यामुळं कॅन्सर, डोळ्याचे आजार, हार्ट अटॅक याचं प्रमाण वाढलेलं आहे.
गावरान. हां
आपल्या इकडच्या अन्नाला त्याच्यामुळं जास्त मागणी आहे. त्याच्या त्याच्यानंतर कोणाला जर समजा यांत्रिकी पद्धतीमध्ये महाडीबीटी अंतर्गत जर कोणाला जर समजा भाताची गिरण, कडबाकुट्टी, ट्रॅक्टर, ट्रॅक्टर चालित अवजारे किंवा मग ठिबक सिंचन, शेततळं, नाहीतर फळबाग लागवड, फळबाग लागवड पांडुरंग फुंडकर नावाची योजना आहे, त्याच्या अंतर्गत तुम्ही घेऊ शकता.
हां
तर कोणाला जर घ्यायचं असेल तर त्यांनी या तीस तारखेच्या आत फॉर्म भरावे. का तर एस सी आणि एस टीचं अनुदान खूप आहे.
हां.
एस सी आणि एस टींना लवकर फायदा मिळेल. तर ट्रॅक्टरला किती अनुदान आहे? एक लाख पंचवीस हजार रुपये. जर तुम्ही भाताची गिरण घेतली तर साठ टक्के अनुदान. जर तुम्ही कडबा कुट्टी घेतली तर पन्नास टक्के अनुदान. तर कोणाला काही घ्यायचं असेल तर मला कळवा. तसंच रोजगार हमी योजनेअंतर्गत कोणाला जर फळझाडाची लागवड करायची असेल तर त्याला हेक्टरी जर समजा तुम्ही आंब्याची लागवड केली तर हेक्टरी बांधावर लागवड केली तर तीस हजार रुपये अनुदान. कोणाला बांबू लागवड करायची असेल बांबू लागवड करा, कोणाला जर सीताफळ लागवड करायची असेल सीताफळ लागवड करा. एवढं लागवड करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे?
फॉर्म नाही का?
जॉब कार्ड लागणार आहे, ग्रामपंचायतीचा ठराव लागणार आहे, सात बारा आठ, आधार कार्ड, बँक पासबुक, जातीचा दाखला, एवढे आपल्याला कागदपत्र लागणार आहेत.
हां. हां. दाखला.
जर कोणाला लागवड करायचं असेल तर मला कळवा, माझ्याकडे ते डॉक्युमेंट द्या तीस तारखेच्या आत. आपण लगेच मंजुरी घेऊ आणि पावसाळ्याच्या म्हणजे पावसाळ्याच्या पहिल्या महिन्यामध्ये त्याची लागवड पूर्ण होऊन जाईल आपली.
हां.